नमस्कार मंडळी, कसे आहात? नणंद वहिनी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही घेऊन आलो आहे स्वीटमध्ये शेवयांची खीर. तुम्ही टायटलमध्ये पाहिलंच असेल. चला तर मग करूया सुरुवात. सर्वप्रथम आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे. पॅन गरम झालं की त्यावर छोट्या चमच्याने 2 चमचे एवढं तूप घालायचं आहे. तूप छान गरम झालं की मग आपण त्यात काजू बदामचे काप करून घेतलेले आहेत ते घालून छान परतून घेऊयात. बघा, अशा पद्धतीने आपल्याला छान काजू आणि बदाम परतून घ्यायचे आहेत.
आता आपण पुन्हा त्याच पॅनमध्ये 1 चमच्याने पुन्हा तूप घालूयात. तूप गरम झालं की मग आपण त्यात पॅकवाल्या शेवया घेतलेल्या आहेत त्यांना छान परतून घेऊयात. शेवाळ्या परतत असताना त्यांचे अजिबातच तुकडे होत नाहीत, त्यामुळे शेवाळ्यांना हळूवार पद्धतीने छान परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपण जेव्हा त्यात दूध घालू, दूध घातल्यानंतर शेवाळ्यांचे आपोआप छोटे तुकडे होऊन जातात. अशा पद्धतीने आपल्याला जोपर्यंत आपल्या शेवयांचा रंग बदलत नाही तोपर्यंत परतत राहायचं आहे. त्यानंतर आम्ही 1 लिटर गरम दूध करून घेतलेलं आहे, त्याला थोडं थोडं करून आपण शेवळ्यांमध्ये घालूयात आणि मिक्स करत जाऊया. आता आपल्या शेवयांचे छान तुकडे झालेले आहेत. आता आपण यात एका वाटीने ला थोडं कमी एवढी साखर घालूयात आणि छान मिक्स करून घेऊयात.
बघा, आता मिक्स केल्यानंतर आपल्या शेवयांची खीर किती छान दिसते. आपल्याला असंच 5 मिनिटापर्यंत करत राहायचं आहे, जेणेकरून आपली खीर पूर्णपणे शिजून होईल. आता आपण यात जे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतलेले होते त्यांना घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्हाला पातळ घट्ट जशी हवी असेल तशी तुम्ही शेवयांची खीर करू शकतात. तुम्ही शेवयांच्या खीरमध्ये जेवढं जास्त दूध टाकाल तेवढी ती पुन्हा पुन्हा घट्ट होत जाईल. त्यामुळे शक्यतोवर आपण शेवळ्या कमीच घालायच्या. आता आपण यात केसरचे 4 ते 5 धागे टाकून देऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आपल्या खीरला छान उकळी आली की मग आपली शेवयांची खीर खाण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. अशा पद्धतीने जर का तुम्ही शेवयांची खीर बनवली तर तुम्हाला पुन्हा खावीशी वाटेल. जर तुम्हाला शेवयांची खीर बनवण्याची सोपी आणि साधी पद्धत आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला पटकन शेवयांची खीर खायला.